आमची मेन भूमिका पहिली कत्तलखाना आणि भंडारा जागा सहाशे नव्वद गट नंबरमध्ये वाढीव आरक्षण आणि कचरा डेपोमधील वाढीव आरक्षण हे आम्ही पहिलं मेन आमचं प्राधान्य मोशी गावाचं पहिलं ते राहणार आहे. बाकी समजा जर शेतकऱ्याच्या कुठला अन्याय होत असेल, समजा एखाद्या शेतकऱ्याच्या जास्त जागात असेल तिथं स्वतःच्या करता आम्ही सर्व गाव एकत्र लढू आणि लढून ते पूर्ण करूच असं आम्ही नागेश्वर महाराज एकदा शब्द दिला आम्ही नागेश्वर महाराज देवळात की ते आम्ही पूर्ण करतोच.
नेमकं मोशीकरांवरच का अन्याय होतोय? कचरा डेपो असेल, कत्तलखाना तुमच्याच माती का मारला जातोय? या कोणाचा याच्यात हस्तक्षेप आहे का?
विशेष म्हणजे काय झालंय की आमचं गाव पहिल्यांनी सगळे शांत राहिले गेलं, कारण ती सव्वा तीनशे सव्वा तीनशे एकर आमच्या गावची जागा गायरान हे पहिले महापालिकेने ताब्यात घेतलंय आणि तिथं त्यांनी न का तिथं त्यांनी करायला पाहिजे होतं. आमच्या प्रत्येक शेतकऱ्या कुणी यायला इथं अन्याय करायला नव्हता पाहिजे, कारण ती ग्रामीण जे तीनशे वीस एकर जागा तीनशे पंचवीस एकर जागा आहे ती ग्रामाचे गायरान म्हणून ग्रामस्थांचं ते पहिले घेतलं, तिथं त्यांनी ते जी नाटकं करायची होती त्यांनी तिथं नाटकं करायची होती. पण कत्तलखाना असं तर होऊ नाही. ठीक आहे, रोड होतील, बाकी आरक्षण लागते त्याला आमचा विरोध नाही, पण अशी जी घाण वृत्ती जी त्यांनी जी केलेली ना त्याला आमचा पूर्ण विरोध राहणार आहे. त्या ऐन टायमाला असं नाही झालं तर आम्ही तिथे जाऊन एखादी डोके फोडू महापालिकेवाल्यांची, एवढी स्वतः तयारी आम्ही दर्शवलेली आहे.
जी परिस्थिती कुदळवाडीकरांवर आली होती, चरोलीकरांवर आली होती, तीच परिस्थिती आज मोशीकरांवर आली. त्यांनी जशी एकजूट दाखवली होती तशी मोशीकर एकजूट दाखवणार का?
म्हणून तर आम्ही हा
आणि या विषयाला तुम्ही कशा पद्धतीने वाचा फोडणार?
नाही नाही आम्ही एकजूट म्हणजे आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि प्रत्येकांना आता समजा आमचा विषय नाही पण आमच्या मुलांना आमच्या नातवांना हे पुढे एवढी जर जागा नाही राहिली तर त्यांना म्हणजे झोपडपट्टी सारखंच राहायला लागेल कुठेतरी. म्हणजे जसं डब्ल्यू एस केलं ना तसं आम्हाला ते डब्ल्यू एस मध्ये जायला लागेल आमच्या नातवा बिना पुढं. म्हणून आम्ही आता हे लढतोय आणि तरुणांना जास्त आम्ही संधी का देतोय की तरुण पुढे आले पाहिजे, कारण त्यांचं भवितव्य आहे, त्यांचं भवितव्य लक्षात ठेवून त्यांना आम्ही तरुणांना पहिले प्राधान्य देणार आहे. भले आम्ही ट्रस्टी आमची ट्रस्टी आमची मोठी आहे पण हा गावचा सगळ्या गावची ट्रस्टी आहे. जरी काय लागलं समजा कोर्टात जाऊ दूर कुठे सुप्रीम कोर्टात गेला तर चालेल, पण आम्ही सगळ्या गावच्या वतीने लढू.
गेल्या एक आठवड्यापूर्वी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने विकास आराखडा प्रस्तावित केला. त्या विकास आराखड्यामध्ये मोशीमध्ये जे तीनशे पंचवीसचा गट आहे त्याच्यामध्ये कत्तलखाना प्रस्तावित केला आहे. त्या कत्तलखान्यामुळे मोशीतील भूमिपत्रां भूमिपुत्रांवरती अन्याय होत आहे आणि ते कत्तलखाना त्या कत्तलखान्यासाठी विरोधासाठी आज मोशी ग्रामस्थांनी निषेध सभा आयोजित केली होती. त्या निषेध सभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीनं असा निर्णय घेण्यात आला की मोशीमध्ये कत्तलखाना असेल तसे तिथे बाजूला कचरा डेपोला हद्द वाढवण्यात आली आणि मोशी ग्राम मोशी गावचं ग्रामदैवत नागेश्वर महाराज जे जे या बाजूला आहे तर त्याचं त्याच्या त्याच्यामध्ये पण आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. ते उठवण्यासाठी एक मोशी गावच्या वतीनं एक कमिटी तयार होईल आणि त्या कमिटीच्या माध्यमातून येत्या दोन दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इथल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना हे निवेदन देण्यात येईल. आणि ह्याच्यानंतर जर दोन दिवसामध्ये पत्र देऊन सुद्धा जरी ह्यांच्यावरती काही कारवाई झाली नाही तरी मोशीच्या समस्त ग्रामस्थ मोशीच्या वतीनं आम्ही भव्य दिव्य आंदोलन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर आम्ही करू.
नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये आज या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मोशीची मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये सर्व गावच्या वतीने ठराव करण्यात आले. कत्तलखाना असेल, त्याचबरोबर कचरा डेपो असेल आणि नागेश्वर महाराजांची जी जमीन आहे त्याच्यावरती जे आरक्षण पडले ते असेल, हे सर्व कमी नाही झाले तर तरुणांच्या वतीने आत्मदहन सुद्धा केलं जाईल, याचा प्रशासनाने आणि पालिकेने याची नोंद घ्यावी. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज उपस्थित होते आणि यानंतर जो निर्णय घेणार आहे, शिष्टमंडळ तयार करणार आहे, ते यापुढे निर्णय घेतील आणि त्याच्यामध्ये पूर्ण आम्ही तरुण या ठिकाणी जर रद्द झाले नाही हे तीन विषय तर आत्मदहन सुद्धा केलं जाईल, याची प्रशासनाने जाणीव करून घेणे. शिवसेना, उद्धव बाळासाहेब गट आणि सर्व याबरोबर राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून आम्ही तिथं कुठलीही वीट लागू देणार नाही. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी मोजणी करायला आले, वीट सोडून द्या, त्या ठिकाणी मोजणी करायला आले त्या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करून त्यांना पळती भुई थोडी करू.
की आता आपण पाहिलं असेल की गेल्या दोन आठवड्यामध्ये डी पी हा सगळ्या गावांचा या ठिकाणी सादर झाला. त्यामध्ये गट नंबर तीनशे पंचवीस येथे कत्तलखान्याचं जे आरक्षण आहे ते सगळ्यांना या ठिकाणी निदर्शनास आलं. तर ते प्रथमतः मोशी गाव हे पारंपरिक वारसा जपणारं गाव आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, श्री नागेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव आहे. या गावात कत्तलखाना होणं हे प्र प्रथमतः एक निषेध करण्यासारखी गोष्ट आहे. या ठिकाणी लोकांच्या भावना आपण सगळ्यांनी पाहिल्या असेल की एकदम तीव्र आहे. जर तो कत्तलखाना जर रद्द नाही झाला तर याच्यापेक्षा पण जास्त आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. वेळ आली तर आम्ही या ठिकाणी गाव बंद पण ठेवणार आहे. नऊ जून दोन हजार एकोणीस रोजी मोशी गाव आम्ही बंद ठेवलं होतं, पुणे महानगरपालिकेचा कचरा येऊ नये त्याच्यासाठी, आणि आम्ही गाव बंद ठेवून आम्ही त्याच लढ्याला यश मिळवलं आहे. आम्ही पुणे महानगरपालिकेचा कचरा येऊन दिला नाही. आता कचरा डेपो विषयी जर बोलायचं झालं तर पालिकेने कत्तलखान्याचं दाखवून त्याच्या पाठीमागं कचरा डेपोची हद्द वाढवली. दोन हजार बावीस साली पंचवीस एकर आणि आता जवळजवळ पंधरा एकर, आमच्या माहि माहिती मिळाल्याप्रमाणे पंधरा एकर अजून हद्द वाढवली आहे. पुनावळ्यासारख्या गावाने एकजूट होऊन कचरा डेपो तेथील रद्द केला. तुम्हाला कचरा डेपो रद्द केला, तुम्हाला पुनळे गावचा विचार करता आला, पण तुम्हाला मोशीकरांचा विचार अजूनही करता येत नाही. मोशी हे गाव सुसंस्कृत शांत गाव आहे. त्या शांत गावाचा तुम्ही पुढं जाऊन काही दुष्परिणाम होतील ते, ते पालिकेने प्रशासनच याला जबाबदार राहील. मोशी गाव हे शांत आहे, त्याला शांतच राहू द्या. तुम्ही आरक्षण जे कत्तलखान्याचं आहे ते तात्काळ रद्द करा. जे कचरा डेपोचं वाढवलेलं आरक्षण आहे त्या ठिकाणी ते रद्द करा. आणि आमच्या मोशी गावात जे नागेश्वर महाराजांचा भंडारा उत्सव होतो दरवर्षी, तिथं पाच लाख भाविक येत असतात. त्या भंडाऱ्याच्या जागेत पण आरक्षण आहे, त्याच्यात अजून जागे आरक्षण वाढून ती जागा पूर्ण कमी करण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला आहे. तर प्रशासनाला मी या ठिकाणी एक सूचना देतो की आपण जी काय आरक्षणं असतील ती आरक्षणं रद्द करा. तुम्ही एक ठिकाणी एक चांगला निर्णय घेता, एक ठिकाणी चुकीचा निर्णय घेता. आता काही तुम्ही पाहिलं असेल की रस्त्यांमध्ये ज्यांच्या जागा गेल्या त्रिवेणी नगर सारख्या, त्या लोकांचं तुम्ही पुनर्वसन केलं. तर आमच्या इथं ज्या लोकांच्या जागा रस्त्यात गेल्या त्याचं तुम्ही पुनर्वसन करणार का? त्या त्या ज्यांचे ज्यांचे क्षेत्र रस्त्याला गेले त्यांना तुम्ही क्षेत्र परत काढून देणार का? मला असं या आपल्या तुमच्या माध्यमांच्या वतीने मला प्रशासनाला या ठिकाणी विचारायचं की ज्यांच्या जागेंवरती आरक्षण पडले, ज्यांच्या जागा रस रस्त्याला गेल्या, तुम्ही त्यांचं पुनर्वसन करणार का? त्यांना जागेच्या बदले तुम्ही जागा देणार का? जर जागा देणार नसेल, तुमच्याकडे जागा शिल्लक नसेल, आधीच प्राधिकरणाच्या काही पेंडिंग आहेत फायली, तर तुम्ही देणार नसाल तर तुम्ही हे सगळं आरक्षण रद्द करा, भूमिहीन करू नका शेतकऱ्यांना. या ठिकाणी मी हे सांगतो.